तुम्हाला सगळ्यांना सांगतो राजकीय तुम्हाला देव आपला आहे पारंपरिक वाद्य तुम्ही घेऊन जा हे तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो आहे आणि आताही सांगतो आहे पारंपरिक वाद्य वाढवा बेंजे लावण्यापर्यंत आम्ही अलाव केलेला आहे डीजे कुठल्याही लेवलला काही होऊ द्या हो परवानगी असणार नाही म्हणजे नाही डीजे जे अलाव करणार ना, नाही म्हणजे नाही आम्ही पण हिंदू आहोत देवी आम्ही मानतो मी स्वतः मायकरी आहे त्याच्यामुळे ह्या कुठल्याही गोष्टी सांगायच्या सांगायच्या नंतर आम्ही इथं बसून राहतो हे आज बाद असलं विटंबना करण्याचा बाकीचा प्रकार तुम्ही करू नये मुली सुद्धा आपलेच आहेत आणि कायदा पाळण्यासाठी तुम्हाला सांगतायत आपण काय कायदा मोडण्यासाठी तुम्हाला सांगत नाही आहोत सगळे आपण हिंदू आहोत आपल्या देवीचा आहे कुठल्याही स्वरूपाचा आपण हातात कायदा घेऊ नये कायदे आपले सण साजरे करणे ही आपली जबाबदारी आहे दहा दिवस सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केले आजही तुम्ही सहकार्य करणं आवश्यक आहे त्याच्यामुळे कुणी कायदा हातात घ्यावा आणि आम्ही डीजे कसा लावून देत नाही हे नाही डीजे लागणार नाही म्हणजे नाही आणि कोर्टाच्या आदेशाने डीजे बंद आहेत हे काय तुम्हाला आणायचे असेल परवानगी तर कोर्टात आणून दाखवा कोर्ट परवानगी दिली त्यावेळेस आम्ही बघू या अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन तुम्ही जर वागणार असाल तर हे फार चुकीचं आहे आणि पुसतला हे चुकीच्या पद्धतीने असा कुठे प्रकार करू नका आपण पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये हे पाहिजे काल उमरखेडला मी स्वतः किंवा एक डीजे लागलेला नाहीये तिथं एक सुद्धा डीजे लागलेला नाहीये तिथली जनता पार्टी दुसरं सुद्धा आपली जनता आहे आपण आपण सगळ्यांनी काय जमा नाही आपली जबाबदारी आहे आम्ही काय तुम्हाला विसर्जन करू नका बाकी काय करू नका असं म्हणतच नाहीये पारंपरिक वाद्य जावा आवाजाची मजा जपा आणि चांगला आनंद साजरा करून चांगला आनंद साजरा करून करा नाच गाणी करावा त्याचं काही अडचण नाहीये मार्ग आपल्या समजेला त्या मार्गावर तुम्हाला जायचंय पण डीजेला कुठल्याही निवडला परवानगी नाही म्हणजे नाही विषय एवढं समजून घ्या तुम्ही